कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्याला आता सुरुवात झाल्याने उन्हाच्या झळांसोबतच आता तालुक्यातील डोंगर दुर्गम भाग असलेल्या खांडस परिसरात पाणी टंचाईची झळ बसायला सुरुवात झाली. तालुक्यातील विहिरी कोरड्या पडल्याने पाण्याची टंचाई ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जाणवू लागली. त्यामुळे सुधाकर घारे फाउंडेशन यांना हे कळताच त्याची दखल घेत खांडस भागातील पेटारवाडी, पादीरवाडी येथे माजी सरपंच खांडपे ग्रामपंचायत मधुकर भाऊ धारे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून टँकरने पाणी महिलांच्या हंड्यात भरून देण्यात आले. या आदिवासी वाड्यापासून टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. संकट पाणी टंचाईची निवारण सुधाकर भाऊंचे कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागवण्यासाठी टंचाईग्रस्त भागात टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन पुढे सरसावले. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागात पाणी टंचाई वाढू लागली आहे. ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामीण भागातील टंचाईग्रस्त वाड्यांचा आढावा घेण्यासाठी कार्यकर्त्यांना सांगण्यात आले. यावेळी माजी खांडपे ग्रामपंचायत सरपंच मधुकर घारे, माजी खांडस ग्रामपंचायत सरपंच मंगळ एनकर, नारायण कारोटे, उत्तम पालंडे, प्रमुख पदाधिकारी आदी कार्यकर्ते हे उपस्थित होते.
सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या माध्यमातून अनेक वर्ष सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात आपण केलं जातं. तर त्यामध्ये जे आपली गोरगरीब जनता आहे, आपला आदिवासी विभाग असेल, जिथे टंचाईग्रस्त गाव असेल, तिथे आपल्या सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. आणि त्यातून हा भाग म्हणजे आज आज आपण करतोय. आणि जेव्हा सुधाकर घारे फाउंडेशनमार्फत आज आपल्या गावामध्ये गरज असताना काही महिला आपल्या फाउंडेशन सुधाकर घारे यांना भेटल्या आणि गावाची जी व्यथा आहे ती मांडली. आणि जेव्हा या खरोखर मी इथं आल्यापासून मी विचारतोय दादा आमच्या, इथे पाण्याची व्यवस्था कुठं आहे, तर इथून दोन किलोमीटर नदी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या महिला भगिनीच्या डोक्यावर हांडा, आज असला मोठा ऊन, असली उष्णता, यामध्ये एवढ्या किलोमीटर पाणी आणायचं आणि आपल्या कुटुंबाची ताण भागवायची. आणि पाणी म्हणजे जीवन आहे, पाण्यापासून कुठलीही गोष्ट चालत नाही. त्यामध्ये तुमचा प्राणी असेल, मनुष्य असेल, प्रत्येक ठिकाणी पाण्याची गरज भासते. आणि पाणी जर नसेल तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. आणि या भागामध्ये खूप पाण्याची टंचाई आहे, इथे बोरवेलला पाणी लागत नाही, विहिरी लवकर आटतात. आणि अशा परिस्थितीमध्ये या प्रत्येक गावामध्ये योजना होणं महत्त्वाचं आहे. शासकीय योजना तर होत राहतील, कामं होत राहतील, पण आपल्याला आता थोड्या दिवसामध्ये आपल्या फाउंडेशनच्या मार्फत मगाशी पालांडीमार्फत सांगितलं, दादांनी सांगितलं की आपल्या ज्या गरजा आहेत गावोगावी त्या थोड्याच दिवसात पूर्ण होतील. त्या तुमच्या अशा अपेक्षा ज्या आहेत त्या जास्त जर टिक राहणार नाहीत, लवकर गरजा या आपल्या आपण फाउंडेशनमार्फत पूर्ण करू. आज आपले सामाजिक सर्व कार्यकर्ते आहेत, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या या विभागामध्ये जिथे जिथे पाण्याची टंचाई असेल, जिथे जिथे पाण्याची अडचण असेल त्याचा स्टडी करून, त्याचा अभ्यास करून, तिथल्या लोकांशी संपर्क साधून आपण आपल्या फाउंडेशनमार्फत जे आपल्या या गावामध्ये जी पाण्याची आपण व्यवस्था आता के केलेली आहे तशीच आपण व्यवस्था जिथे माझ्या माईमाऊलीची जिथे पाणी टंचाईची अडचण असेल ती सुद्धा आपण लवकरात लवकर पूर्ण करू. त्याची माहिती आपण आपल्या फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना द्या, आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांना द्या. आपली सामाजिक चळवळी आपली मोठी आहे. आपण राजकारणापेक्षा सामाजिक कार्य जास्त करतो. राजकारण वीस टक्के आणि ऐंशी टक्के सामाजिक सामाजिक काम करतो. अशा परिस्थितीमध्ये या सामाजिक बांधिलकीतून आपण हे काम करायला आहोत. इथे कुठल्याही, मी मागे सांगितल्याप्रमाणे, तर राजकीय पक्षाचा कुठलाही वास इथे नाही, राजकीय पक्षाचा कुठलाही संबंध नाही. अशा या सामाजिक काम करत असताना एक आम्हाला आनंद होतोय की आपल्या या प्रत्येक विभागामध्ये आम्ही जाऊन आमच्या सर्व कार्यकर्ते आमचे जे सोबत आहेत या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आपण जे सामाजिक जे कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आपण जे काम करतोय असेच काम पुढे भविष्यामध्ये आपण करूया आणि आपल्या गावातल्या ज्या अडचणी आहेत या आपण दूर करूया. धन्यवाद.